स्थितीत ऊसाच्या बाबतीत म्हणजे ऊसच काय इतर सुद्धा पिकांच्या बाबतीत जे आहे ते सगळ्यात मोठी काय अडचण असेल तर रानडुकरांची. आणि हे रानडुकरं ज्यावेळेस आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये घुसतात त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये तिथं गुरदळा करून जे आहे ते आपल्या पिकाचं नुकसान करतात. तर रानडुक्कर व्यवस्थापनाच्या अनुषंगानं शेतकरी महोदयांनी एक प्रयोग केला आहे, तो कशा पद्धतीनं सक्सेसफुल ठरला आहे, त्यांनी काय काय केलंय तर त्याची जी आहे ती माहिती आपण त्यांच्याकडून घेऊ. काका नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गाव सांगा.
नमस्कार. हनुमंत तुकाराम शितोळे, तटबोरगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
बरं, आता तुमच्या आता तुमच्या रानामध्ये रानडुकरं जी काही येत होते तर त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयोग केला ते सांगा.
डुकरासाठी मी या ऊसाला झटका मशीन म्हणून ऑनलाईन पैसे भरून मागून घेतली,
बर, किती रुपये खर्च आला त्याला?
तर हिला खर्च आला दहा हजार पाचशे रुपये हम्म, तीन एकरला.
दहा हजार पाचशे रुपये. बर बर,
त्याच्यातून एक तार आणखीन एक एकर शिल्लक राहिली, मनी शिल्लक आहे एक एकरची.
तार त्याच्यासोबतच आली होती का?
हा, सगळं सगळं येते तिथं आपण.
बर, ही जी आहे तार जी आहे ती त्या मशीन सोबतच आली होती.
हा
हा,
हे तार दहा किलो, एकशे वीस हुक.
बर बर, हे असली ही हुक ही बांधण्यासाठी.
हा, ही याला इन्सुलेटर म्हणते तो त्यांच्या भाषेत, इन्सुलेटर एकशे वीस या पद्धतीनं बांधलेलं.
बर, हा इन्सुलेटर. हो हो, हम्म
ह्याला फक्त सुरुवातीला लई पानं जर लागले तर पानं काढून टाकायची.
हम्म, हे असे जळत आहेत पानं, त्याच्यामुळे जे आहे ते पानं काढून.
हा, आणि एखाद दुसरं जर पान लागलं तर ते ऑटोमॅटिक वाळून जाते पान त्या तर करंटनं.
हम्म
त्याला काही सुद्धा परिणाम होत नाही, बॅटरीला होत नाही ना कुठल्या याला होत नाही, मशीनला होत नाही.
हम्म.
तर अशा प्रकारे ही सक्सेस मशीन आहे. आणि
आता दुसरा विषय, तुम्ही जे पानाचं म्हणतात तसंच गवत सुद्धा जे आहे ते येत आहे, तर गवत येऊ नये म्हणून तुम्ही काय केलं हे सांगा.
ही फवारणी केली तणनाशकची,
हे दाखवा. हा, कडनं जे आहे ते मेरा एकाहत्तर मारलं.
हा मिऱ्या तर मारून फवारणी केली.
बर, म्हणजे तण व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
व्यवस्थापन गरजेचं.
बर, तर मग आता हे लावून किती वर्ष झाले तुमचं हे?
हे बघा, पंधरा फेब्रुवारीला लावली या वर्षी.
या वर्षी पंधरा फेब्रुवारीला.
हा,
मग बॅटरीमध्ये काही प्रॉब्लेम काही?
काहीच नाही, पण आपली एक वेळेस तरी आपल्या त्या वड्याला पाणी आलं मोठं, मशीन भिजली, बॅटरी भिजली, सगळं भिजलं.
बर बर,
मग त्या कंपनीवाल्याला फोन केला मी, तो असाच भिजलं काय नाही काका म्हणला, तुम्ही ती मशीन दोन दिवस वाळू द्या, त्याच्यावर चार दिवस वाळू द्या.
हम्म, बर, हम्म
आम्ही म्हणलं सगळा गाळच बसलाय मध्ये.
हम्म हम्म हम्म,
ते म्हणले पाणी धुवा, पाणी मारून पाणी धुतला, चार दिवस मशीन वाळू दिली, पाचव्या दिवशी जोडली,
बर
जशाच तसं चालू आहे.
बर. मग आता हे रानडुकरं इकडं येते का नाही?
अजिबात एक सुद्धा नाही आलं तरी झटका बसतो की माघारी जातो.
आता हे चालू करायची टाइम पिरियड कसा आहे त्याचा?
चालू करायचा टाइम ते त्याला मशीनला ऑटोमॅटिक बारा तासाचं चोवीस तासाचं बटन आहे.
बर
तुम्हाला चोवीस तास ठेवायचे असते चोवीस तासाचं बटन चालू ठेवायचं, बारा तास ठेवायचं तर बारा तास चालू.
बर बर, माणसाला काही बाधा ह्याच्यापासून?
माणसाला बाधा बाधा कुणालाच होत नाही, फक्त झटका बसतोय.
बर, तर हे तीन एकरासाठी किती खर्चामध्ये झालं हे?
तीन एकरसाठी दहा हजार पाचशे रुपये खर्च झाला.
बर.
तर चार एकर होते दहा हजार पाचशे मध्ये.
आणि हे उपयुक्त आहे, बाकीच्या ह्याच्यापेक्षा शंभर टक्के ह्याचा रिझल्ट आहे.
गतवर्षी मी याला अकरा हजारचं नेट आणून बांधलं होतं.
बर.
आता नेट माझ्या शेडमध्ये आहे, त्याच्या वाट्याने शिरून खायले म्हणून तर हे झटका मशीन.
होय. मग आता मध्ये कुठं काही नुकसान?
अजिबात काही नुकसान नाही.
तर शेतकरी बांधवांनो, त्या शेतकरी महोदयांनी जशा पद्धतीनं झटका मशीनचा वापर इथं केलेला आहे, अशा पद्धतीनं आपण जे आहे ते हे लांबके लावून आणि हे इन्सुलेटर लावून जे आहे ते हे जी आय तार लावणे आणि ते मशीन लावणे आणि या माध्यमातून जे आहे ते इथं डुकराचं व्यवस्थापन आपण करू शकतो.
तर सर्व शेतकरी बांधवांना नॅचरल शुगर रांजणी आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन आंबेजोगाई यांच्या वतीने आव्हान आहे की आपला ऊस किंवा इतर भाजीपाला, फळ पिकं किंवा सोयाबीन, कुठल्याही इतर अन्य पिकाला, मका याला नुकसान करायला झटका मशीनचा खर्च यांनी चार एकरचा दहा हजार सांगितलाय. तर दहा हजारामध्ये आपल्याला हे मशीन ऑनलाईन उपलब्ध होतं.
दहा हजार पाचशे
ह्याची कंपनी कोणती?
गेवराई नाही,
बर, ती तुम्हाला हां
बर. तर ते ऑनलाईन कोणतंही घेऊ शकतो.
समृद्धी अग्रो कृषी काहीतरी.
हां समृद्धी ॲग्रो कृषीचं बसविलं आहे. तसं इतरही कंपन्या आहेत ह्याच्यामध्ये. तर आपण सर्वांनी ह्याचा वापर करून जे महत्त्वाचं आपल्या निदान ह्या मांजरा पट्टेमध्ये ऊसाच्या किंवा ऊस ज्या ठिकाणी आहे, मका ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी डुकराचा मोठ्या प्रमाणावर धुडगूस घालून नुकसान होतं. तर हे टाळण्यासाठी हा सक्सेसिव्ह आणि शेतकऱ्यांच्या अनुभवातून सांगितलेला प्रयोग आहे, खर्चिक नाही. सर्वांनी हा प्रयोग अंमलात आणावा ही कृषी विभाग व रांजणी कारखान्याच्या वतीनं सर्वांना आव्हान आहे.